नमस्कार मंडळी, जय सद्गुरू, जय शिवराय. आज मी दादर येथे शिंदराज मसालेवाले यांच्याकडे मसाला कुटण्यासाठी मी आले आहे. त्यासाठी मी नायगाववरून दादर ट्रेन पकडली आणि दादरवरून चिंचपोकळीला उतरले आहे आणि तिकडनं मी लालबागला आले आहे. हे सर्व मार्केटमध्ये मसाल्याचीच दुकानं आहेत, पण आम्ही शिंदराज मसालेविषयी खूप ऐकलं होतं, म्हणून म्हटलं आपण पहिल्यांदाच आलो तर त्या दुकानात जाऊया. ही सर्व मसाल्याच्या सामानांचीच दुकानं आहेत. या दुकानामध्ये मसाल्याचे सामान फक्त मिळते आणि जे पुढे दुकानं आहेत तिथे आपला मसाला भाजून कुटून दिला जातो. हेच ते दुकान आहे शिंदराज मसालेवाले. इथे आल्यावर भाऊंना आम्ही सांगितलं की आम्हाला दोन किलो मसाला कुटायचा आहे. पहिल्यांदाच आलो आहे या दुकानात, म्हणून म्हटलं जास्त नको, आपण थोडा कमीच मसाला बनवूया, आधी टेस्ट करूया आणि पुन्हा आपल्याला हवं तसं आपण इकडनं घेऊन जाऊ शकतो. इथे बऱ्याच प्रकारच्या मिरच्या होत्या. आम्हाला आगरी मसाला बनवायचा आहे. मग आम्ही त्या दुकानवाले भाऊंनाच विचारलं की आमच्या मसाल्यामध्ये कोणत्या मिरच्या जाणार. मग त्या भाऊनी त्याप्रमाणे लिस्ट बनवून दिली. अशा तीन प्रकारच्या मिरच्या आमच्या मसाल्यामध्ये गेल्या आहेत. हे ह्या दुकानात आपल्याला मसाल्याचं सामान घेऊन तिथेच आपलं सामान भाजलं जातं, मिरची भाजली जाते आणि आपल्याला लगेच तिथेच मसाला डंकावर कुटून मिळतो. आता बघा, हा माझा मसाल्याचा सामान आहे, तो त्यांनी एकदम स्लो फ्लेमवर भाजत आहेत आणि मिरची पण ही सुकवलेली असते, तरीसुद्धा मसाल्याच्या सामानाच्या जोडीला ही मिरची पुन्हा अशा प्रकारे भाजून घेतात. जेव्हा आपण घरी मसाले बनवतो तेव्हा आपण मिरची दोन ते तीन दिवस उन्हात कडक वाळवून घेतो. आता ही मिरची भाजून झाली आहे. त्यानंतर अशा प्रकारे डंकावर हा मसाला कुटला जातो. शिंदराज मसालेवाल्या यांचं खूप नाव ऐकलं होतं, म्हणून एवढ्या लांबून आम्ही या दुकानात आलो आहोत. बघा, अशा प्रकारे मसाला चालवूनही देतात. आपण जेव्हा घरचे घरी मसाला कुटतो तेव्हा त्याची प्रोसिजर खूप लांब होते. घरी मसाल्याचे सामान न्या, साफ करा आणि ते गॅसवर भाजावे लागतात. मिरची दोन ते तीन दिवस कडक उन्हात वाळवावी लागते, पण इथे अगदी आपल्याला झटकेपट मसाला आपला बनवून तयार मिळतो. खूप लांबून लांबून इथे लोक मसाला कुटण्यासाठी येतात. इथे हे एकच दुकान नाही मसाल्याचं, बरीचशी दुकानं आहेत, पण आम्ही ह्या दुकानाविषयी खूप ऐकलं होतं, म्हणून आम्ही शिंदराज मसाल्याच्या दुकानात आलो आहोत.
हे बघा ना, ते सगळं डिटेलमध्ये बोलायला लागते ना तेव्हा. हा मग भाऊ, तुमचा मला ॲड्रेस सांगा, दुकानाचा ॲड्रेस सांगा आपला सगळा.
आपलं ते लालबागमध्ये आहे, नारायण उद्योग भवन सोसायटीच्या पाठीमागे, सोड्या गलीतून पाठी. आपल्याकडे सर्व प्रकारचे मसाले आपण बनवून देतो, जसं की आगरी मसाला, घाटी मसाला, मालवणी मसाला, कोळी मसाला, गरम मसाला असेल, हळद पावडर, धना पावडर, सर्व प्रकारचे जे आपल्याला लागतात घरी ते सर्व प्रकारचे आपण बनवून देतो.
आणि तुमचे मसाले कसे म्हणजे टिकतात ना?
हो, वर्षभर तुम्ही बिनधास्त ठेवा, एकदम छान मसाले प्युअर स्वतः आपण बनवून देतो. आणि आपल्याकडे रेडीमेड सुद्धा आपले स्वतःचे बनवलेले मसाले आहेत, तेही तुम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटतील.
आणि भाऊ, तुमच्या मिरची किती प्रकारची असते?
आपल्याकडे मिरची भरपूर टाईप आहे, या दाखवतो तुम्हाला. जसं की बेडगी मिरची येते, संकेश्वरी मिरची येते, रेशमपट्टी येते, काश्मीरी येते, लवंगी मिरची, पांडी मिरची, मद्रास मिरची, अशा सर्व टाईपच्या मिरच्या आपल्याकडे भेटतात.
Thank you भाऊ माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
अशा प्रकारे आमचा मसाला कुटून झाला आहे. तुम्हाला जर या दुकानाला भेट द्यायची असेल तर मी त्याचा पत्ता माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की बघा आणि या दुकानाला भेट द्या.